नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला चाणक्यनीतीनुसार मूर्ख लोक ओळखण्याचे 5 लक्षणे सांगणार आहे. पहिली, ज्ञान टाळणे. मूर्ख व्यक्ती शिकायला किंवा अनुभव घ्यायला तयार राहत नाहीत. दुसरी, सल्ला न ऐकणे. कोणताही मार्गदर्शन स्वीकारत नाहीत, चुकीच्या निर्णयावर टिकून राहतात. तिसरी, अति आत्मविश्वास. सर्वज्ञ असल्याचा भास करतात आणि स्वतःच्या चुका मान्य करत नाहीत. चौथी, राग आणि ईर्ष्या. इतरांच्या यशावर राग किंवा ईर्ष्या व्यक्त करतात, जे स्वतःच्या प्रगतीला अडथळा आणते. पाचवी, वेळेचा योग्य उपयोग न करणे. वेळ वाया घालवतात, निरर्थक गोष्टींमध्ये अडकतात आणि आयुष्याची प्रगती थांबते. थोडक्यात सांगायचं तर मूर्ख लोक स्वतःच्या चुका ओळखत नाहीत, सल्ला ऐकत नाहीत, गर्विष्ठ असतात, ईर्ष्याळ असतात आणि वेळ वाया घालवतात. माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला फॉलो करा.